नमस्कार मंडळी, लहानपणी मी माझ्या वडिलांकडून एक गोष्ट ऐकली होती. ती गोष्ट अशी, एका गावामध्ये एक प्रतिष्ठित पण ढोंगी व्यक्ती राहत होता. हा प्रतिष्ठित पण ढोंगी व्यक्तीने गावातील काही लोकांना भोजनाचं निमंत्रण दिलं होतं आणि त्या निमंत्रणानंतर गावात एकच खळबळ उडाली. कारण ज्यांना ज्यांना या प्रतिष्ठित ढोंगी व्यक्तीने भोजनाचं निमंत्रण दिलं होतं ते स्वतःला महान समजायला लागले, फार मोठे समजायला लागले आणि ते त्या ढोंगी प्रतिष्ठित व्यक्तीकडे भोजनाला गेले. पण ती व्यक्तीच ढोंगी होती, त्यामुळे त्याने म्हणजे त्या व्यक्तीने सगळ्यांना साळीच्या लाया खाऊ घातल्या. आता साळीच्या लाया ज्यांना माहीत असतील त्यांच्यासाठी मी हे नसतील त्यांच्यासाठी सांगतो की ह्या ज्या लाया असतात या भातापासून तयार केल्या असतात आणि त्या हलक्या असतात. त्या तुम्ही कितीही खाल्लं तरी तुमचं पोट भरत नाही. आता समोर तर या लाया आल्या म्हटल्यावर ज्यांना ज्यांना निमंत्रण मिळालं त्या त्या व्यक्तींनी त्या लाया खाऊन घेतल्या, पण पोट काही भरलं नाही. मात्र आपली फसवणूक झाली आहे हे बाहेर जाऊन लोकांना दाखवायचं कसं? मग ही मंडळी त्या व्यक्तीच्या घरातून बाहेर आली आणि गावात फिरताना मुद्दाम कोरडे ढेकर द्यायला लागले. त्यावरून मालवणी भाषेत एक म्हण तयार झाली आणि ती म्हण रावल्याचो लाह्यो साळीचो, रावल्याचो लाह्यो साळीचो, कोरडे कोरडे ढेकर खोट्यांचो. म्हणजे ती जी व्यक्ती तिने खोटं सगळं निर्माण केलं, साळीच्या लाया खाऊ घातल्या आणि या मंडळींनी मात्र खोटे ढेकर द्यायला सुरुवात केली. नेमकी तीच परिस्थिती मित्रांनो मागच्या 2-3 दिवसांपासून आपण अनुभवतोय. आता हा रावल्या कोण, तर अर्थातच राहुल गांधी. राहुल गांधी यांनी भोजनाचं निमंत्रण दिलं, त्यानंतर आपण मोठा ॲटम बॉम्ब टाकणार आहोत असं म्हटलं. एकंदरीत तामझाम हा मोठा होता, पण राहुल गांधी यांनी नेमकं काय केलं तर काही बोगस मतदारांची नावं घेऊन अशा प्रकारे निवडणूक आयोगाने भ्रष्टाचार केला असं राहुल गांधी म्हणाले. मात्र त्यांचं ढोंग हे चटकन उघडकीस आलं, कारण राहुल गांधी यांनी काही उदाहरणं दिली, ती मंडळीच उभी राहिली की आम्ही आहोत तिथे, आम्ही बोगस नाही आहोत. इतकंच नाही मित्रांनो, तर राहुल गांधी हे जे जे काही बोलले त्या पत्रकार परिषदेत किंवा अन्य लोकांना तिथे भोजनासाठी बोलून जे जे काही बोलले ते सगळं ढोंग होतं, खोटं होतं, हे उघडकीस झालं. कारण निवडणूक आयोगाने त्यांना चॅलेंज केलं की तुम्ही हे जे सगळं म्हणताय ते प्रतिज्ञापत्रावर लिहून द्या. तर राहुल गांधी म्हणतात की मी खासदार होताना प्रतिज्ञा घेतली. आता ती प्रतिज्ञा इथे चालेल का? ती प्रतिज्ञा कोर्टात चालेल का? नाही चालणार. हे सगळं सगळं देशातल्या जनतेने पाहिलं आणि राहुल गांधी ढोंग करतोय हेही उघडकीस आलं. आता या राहुल गांधींनी त्या पत्रकार परिषदेत किंवा भोजनाला ज्यांना बोलावलं होतं त्या सगळ्यांना काय वाटलं, तर या साळीच्या लाह्या वाटल्या मित्रांनो, ज्याच्यामुळे पोट तर भरू शकत नाही. पण आता राहुल गांधीकडे आपण गेलोत, त्यांच्या पत्रकार परिषदेत गेलोत किंवा राहुल गांधींचं मीठ खाल्लेलं आहे आणि अशा प्रकारे ज्या ज्या ढोंगी लोकांनी राहुल गांधींचं मीठ खाल्लंय किंवा त्या पत्रकार परिषदेत ते गेले होते त्या सगळ्यांनी आता कोरडे ढेकर द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि हे कोरडे ढेकर अर्थातच खोटे ढेकर आहेत. बघा मित्रांनो, मालवणी भाषेतली एक म्हण किती मोठा अर्थ आहे. रावल्याचो लायो साळीचो कोरडे ढेकर खोट्यांचो, आहे की नाही मित्रांनो? हे सगळे आता कोरडे ढेकर द्यायला लागलेले आहेत. त्यांना कळतंय की राहुल गांधी यांनी ढोंग केलेला आहे, त्यांच्याकडे कोणतेही कन्फर्म पुरावे नाही आहेत. उद्या निवडणूक आयोग याच्या विरोधात कोर्टात गेलं तर माफीवीर राहुल गांधी याला चपराक बसणार आहे, जबरदस्त चपराक बसणार आहे. पण आता खाल्लं तर आहे, त्यामुळे कोरडे पोट भरलेलं नाही, पण कोरडे ढेकर तर द्यायचे आहेत. मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातले सेक्युलर पत्रकार हे असे खोटे कोरडे ढेकर द्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. ते म्हणतात बघा राहुल गांधींनी आरोप केलेला आहे आणि हे या आरोपाचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे. मंडळी, हेच चालू आहे, हेच चालू आहे. आम्ही बिनधडक कसलेही आरोप करणार, काहीही पुरावे देणार नाही, पण तुम्ही मात्र त्याचा तपास करा. What is this? काय चाललंय हे? अरे खाल्लेल्याला तुम्ही जागता माहिती आहे, पण ते जागताना निदान खाल्लं जे आहे त्याच्यात काहीतरी पोषक द्रव्य आहेत एवढं तरी असू द्या. पण नाही, यांनी ते खाल्लेलं आहे, त्यामुळे हे आता कोरडे ढेकर देत आहेत. मी मागच्या 2-3 दिवसांपासून सोशल मीडियावर बघतोय, राहुल गांधी यांना शेर म्हणतात. हे सेक्युलर, हे पत्रकार राहुल गांधी यांना शेर म्हणतात आणि शेराने कशी दहाड दिली आहे म्हणतात. अरे ते म्याव पण नाहीये.
ते म्याव पण नाहीये. जर राहुल गांधी शेर आहे तर त्यांनी मग का त्या प्रतिज्ञापत्रावर स्वाक्षरी केली नाही आणि त्याच्यावर का दिलं नाही? शेर हा कोणतंही चॅलेंज घ्यायला तयार होतो, पण राहुल गांधी हे कोण आहेत हे संपूर्ण भारतातल्या जनतेला माहिती आहे. त्याही पेक्षा आश्चर्याची गोष्ट अशी मित्रांनो, आता काही हिंदी चॅनलने राहुल गांधी यांची जी नावं घेतली त्यांच्या ते घरी गेले, त्यांना शोधून काढलं आणि त्यांच्याकडून वधवून घेतलं की राहुल गांधी हे खोटं बोलतायत. ते बोलले ठीक आहे, आमचा पत्ता का तुम्ही जाहीर केलात, आम्हाला का प्रसिद्धी दिली, आम्ही काही खोटेपणा केला नाही. राहुल गांधी तिथे बोलले, लक्षात घ्या. पण तो लालूचा मुलगा तो स्वतःच सांगतो ना, तेजस्वी यादव काय सांगतो की माझ्याकडे 2 मतदार कार्ड आहेत, मग त्याचं नाव राहुल गांधींनी का घेतलं नाही? त्याचं नाव राहुल गांधींनी का घेतलं नाही? तिथेही निवडणूक आयोगाने घोटाळा केलाय ना, नाही घेतलं मित्रांनो. हे वाढलेल्या साळीच्या लाया आहेत त्यांच्या ताटामध्ये, आता ते खाऊन पोट तर भरणार नाही, त्यामुळे कोरडे ढेकर देणं स्वाभाविक आहे. या राहुल गांधीची क्षमता या पत्रकारांना कधीच कळलेली नाही, महाराष्ट्रातल्या पत्रकारांना तर कधीच नाही कळली. अर्थात त्यांना कळूनही काय उपयोग आहे, त्यांना पैशाशी मतलब आहे आणि त्यामुळे ते असंच बोलणार. आज निवडणूक आयोग सांगतंय, द्या, हिंमत असेल तर सही करा. या पत्रकारांनी सांगायला पाहिजे त्यांना की करा ना सही. जर तुम्ही फार मोठा ॲटम बॉम्ब टाकला असेल तर करा, यस मी सही करतो आणि ही माहिती देतो. पण त्यांना माहिती आहे की राहुल गांधी खोटं बोलतायत, पण त्यांच्या साळीच्या लाया हे पंचपक्वान्न हे आपल्याला दाखवावं लागणार आहे. ही यांची अगतिकता आहे आणि ती अगतिकता आता हे कोरडे ढेकर काढून दाखवतायत मित्रांनो. पण जनतेवर त्याचा काही परिणाम होणार नाहीये हे लक्षात घ्या. मुंबईतल्या काही वृत्तवाहिन्यांनी, मराठी वृत्तवाहिन्यांनी जनतेच्या प्रतिक्रिया, अरे बाबांनो कधी यापूर्वी जनतेच्या प्रतिक्रिया घ्यायला आलेलात? आले बाहेर, प्रत्येकाने थप्पड मारली. तुम्ही बघा त्यांचे जनतेच्या प्रतिक्रियाचे व्हिडिओ, प्रत्येकाने थप्पड मारली, सांगितलं नाही राहुल गांधींवर आमचा विश्वास नाही. मग एखादा कोणतरी भीत भीत सांगत असेल तर त्याचा बाईट मात्र जास्त दाखवायचा. असो, मुद्दा असा आहे मित्रांनो की आता हे असे कोरडे ढेकर आपल्याला सातत्याने ऐकायला मिळणार आहेत आणि त्याचा वीट आल्यावर एकच गोष्ट करायची, काय म्हणायचं, चल हट, चलट निघून जा, बस ही त्यांची लायकी आहे. असो मंडळी, अनेक गोष्टी या आपल्या डोळ्यासमोर घडत असतात, आपल्याला कळत असतं हे चुकीचं आहे, आणि तरीही ही मंडळी त्या गोष्टींना ओळखू शकत नाही. निश्चित ओळखतात, पण खाल्लेलं असतं आणि त्यामुळे जरी त्या साळीच्या लाया असतील तरी कोरडे ढेकर हे यांना द्यावेच लागतात. रावल्याचे लायो साळीचो, कोरडे ढेकर खोट्यांचो. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. मंडळी, lakshyavedh channel पुन्हा पुन्हा विनंती करतोय, त्या चॅनलच्या व्हिडिओचे म्हणजे माझ्या या चॅनलच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आजही अनेक लोकांना जात नाहीये. तुम्हाला एखादा व्हिडिओ, म्हणजे मी सगळंच म्हणत नाहीये, पण तुम्हाला वाटलं की हा व्हिडिओ चांगला आहे, आवडला, तर तो व्हिडिओ तुमच्या स्तरावर तुमच्या मित्रमंडळींना पाठवा, त्यांनाही ऐकू द्या. बाकी हेतू काही नाहीये मित्रांनो, ज्यासाठी प्रयत्न करतोय आम्ही, जे विशेषतः मी, की लोकांना सत्य काय ते कळावं, ते सत्य चार लोकांपर्यंत अजून जाऊ द्या. असो, ते रजा घेतो. धन्यवाद.